मित्र हो, अनेक जण तुम्हाला सांगतात की ध्येय ठरवलं पाहिजे, ध्येय ठरवून वाटचाल केली पाहिजे. पण ध्येय म्हणजे काय आणि ध्येय ठरवताना कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आज आपल्यासोबत मी चर्चा करणार आहे. ध्येय म्हणजे काय? तुम्ही जिथे उभे आहात तिथून तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे पोहोचायचं आहे, हे ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे ना ते तुमचं एक प्रकारचं ध्येयच असते. जीवनामध्ये जे काही उद्दिष्ट तुम्ही ठरवणार आहात ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी साध्य करणं हे तुमचं ध्येय असू शकते. म्हणजे तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे ते तुमचं ध्येय असू शकते. ध्येय ठरवताना एक लक्षात घ्या, ते ध्येय तुमचं कायदेशीर आहे का हे तपासून पहा. पहिल्यांदा ध्येय ठरवताना, करिअर निवडताना तुमचं ते ध्येय कायदेशीर आहे का हे पहिल्यांदा तपासा. कायदेशीर नसेल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला फारसं भवितव्य नाही, काही दिवसात तुमचा खड्डा खणला जाणार आहे. म्हणून पहिल्यांदा ते कायदेशीर आहे का हे तपासून घ्या. आणि तुम्ही ते ध्येयपूर्ती करण्यासाठी जे काही कृती आणि उक्ती करणार आहात त्यासाठीच्या कायदेशीर बाबीची परिपूर्तता करा. एखादा उद्योग तुम्हाला उभा करायचा आहे तर उद्योगासाठी लायसन लागते, परवाना लागतो, तो परवाना तुम्ही काढा. विना परवाना दुकान टाकू नका, लक्षात आलं? तर त्याला एक दुकान जे टाकायचं आहे त्याला परवाना लागतो, तो त्यासाठी कायदेशीर ठरते, नाहीतर तुमच्यावर धाड पडते, मग त्यानंतर तुमचा तुम्हाला अटक होऊ शकते. त्यामुळं कायदेशीर गोष्टी ह्या परिपूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी वकिलाची सल्ला हा अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणजे ध्येय ठरवत असताना या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ध्येय ठरवताना स्वतःचा अभ्यास करा. तुमच्या क्षमता काय आहेत, तुमचं कौशल्य काय आहे, तुमचा स्वभाव काय आहे, तुमची शरीरयष्टी कशी आहे. निसर्गदत्ताला काही जणाला शरीर चांगलं लाभते, काही जणाला विकलांग ला लाभते, दुबळं लाभते. तर हे सगळं अभ्यास करा.
तुम्ही विकलांग आहात, तुम्हाला फारशी हालचाल जिकडे तिकडे फिरता येत नाही जोर गतीनं, तर तुम्ही घर बसून व्यवसाय चांगला करू शकता. लक्षात आलं? म्हणजे ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहे. ज्या क्षेत्रात तुम्हाला ज्या क्षेत्रात करिअर निवडायचं आहे त्या क्षेत्राला अनुरूप तुमची जीवन पद्धती असणं अतिशय गरजेचं असतं. तुमच्या त्यासाठीचं अनुकूल असं व्यक्तिमत्व असणं आवश्यक असते. तुमचं त्या क्षेत्राशी अनुकूल असं व्यक्तिमत्व आहे का, ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. तुम्हाला सेवा करायला आवडत असेल आणि तुम्हाला माणसाशी चांगलं बोलायता बोलायला आवडत असेल, नीट बोलायला आवडत असेल, तर तुम्ही सेवा क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. म्हणजे डॉक्टरचा व्यवसाय असू शकते किंवा कुठल्याही सेवा जे द्यायचं आहे त्या सेवा देण्याच्या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला लोकांशी लोकांचं तोंडच बघावं वाटत नसेल तर तुम्ही कुठल्याही सेवा क्षेत्रात जाऊ नका. तुमचंच तोंड दाखवू नका. घरात बसून कुठलंही मग संशोधन करा, लेखन करा, हां, असं काहीतरी करा. कारण लोकां मैत्री करता येणं, संवाद नीट साधता येणं, त्यांची सेवा करता येणं आणि ते आवडीनं करता येणं हे सेवा क्षेत्रात जाण्यासाठी अतिशय गरजेच्या गोष्टी असतात. तर मित्रो, दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या तुम्हाला ज्या जे क्षेत्रातलं ध्येय ठरवायचे आहे, जे ध्येय ठरवायचे आहे त्यासाठीचं प्रशिक्षणाची संधी त्या ठिकाणी आहे का? प्रशिक्षण घेणं अतिशय गरजेचं असतं. त्या प्रशिक्षणाशिवाय आणि शिक्षणाशिवाय कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण प्रावीण्य मिळवू शकत नाही. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य हे करिअर निवडलं, स्वराज्य हे ध्येय निवडलं आणि त्यासाठीचं शिक्षण आणि प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आई व आई वडिलांनी त्यांना संस्कार केले, त्या क्षेत्राची ध्येय त्यांना रुजवण्यास रुजवलं, स्वप्न पाहिलं त्यांच्या संदर्भात. आणि मग छत्रपती शिवरायांनी मग सैनिकाला जे आवश्यक असणारे जे गुण लागतात ते त्यासाठी लागणारे प्रशिक्षण त्यांनी घेतलं. लक्षात आलं? स्वतःला तशा पद्धतीनं घडवलं. विश्वसनीय व्यक्तिमत्व असावं लागतं. ते विश्वसनीयता त्यांनी स्वतःमध्ये निर्माण केली. प्रामाणिकपणा, झपाटलेपण, जनतेच्या विकासाची तळमळ, जनतेचं संरक्षण करण्यासाठी जीवाची बाजी देण्याची तयारी, ह्या सगळ्या गोष्टी छत्रपती शिवरायांकडे होत्या, त्या त्यांनी निर्माण केल्या. म्हणून त्यांनी ते स्वराज्य, मला काय करायचं आहे, मरून का जाईनात, असं जर मनोवृत्ती असेल तर त्यांनी तुम्ही समाजसेवेच्या क्षेत्रात येऊ नका, सेवा क्षेत्रामध्ये येऊ नका.
ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली. करिअर किंवा ध्येय निवडताना तुम्हाला केवळ पैसा एवढंच एक, फक्त मला पैसे पाहिजे बाकी मला काही नको, असं जर तुम्ही जर भावनेच्या भरात निर्णय घेत असाल तर तुम्हाला पछतावा पश्चाताप करावा लागेल, हे लक्षात ठेवा. फक्त मला पैसा पाहिजे, मला काही नको, मग मग मी कुठेही नोकरी करतो, कुठेही राहतो, कुठेही जातो, असं हे जे तुम्ही भावनेच्या भरात निर्णय घेत असाल तर तुम्ही काही दिवसानंतर पैसा मिळाल्यानंतर त्या क्षेत्रात तुम्हाला नैराश्य येऊ शकते. पैसा हे एकमेव पैसा मिळून एकमेव ध्येय असता कामा नये, ते कोरडं ठरेल. लक्षात आलं? मला भूक लागली आणि मग फक्त मी भाकरीच खातो, मला भाकरीशिवाय काहीच नको, असं जर तुम्ही म्हणत असाल तर त्यासाठी वरण लागते, भाजी लागते ना. तसं फक्त केवळ जीवन जगण्यासाठी केवळ पैसा लागत नाही. जीवन जगण्यासाठी आणि समाधानाचं जीवन जगण्यासाठी, कृतार्थ जीवन जगण्यासाठी पैशाबरोबर अनेक गोष्टी लागतात. लक्षात ठेवलं पाहिजे. तुमचं तुमची मनोवृत्ती दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या आदेशानुसार काम करण्याची नाही. तुम्हाला बॉसगिरी आवडत नसेल तर तुम्ही नोकरीच्या क्षेत्रात येऊ नका. लक्षात आलं? दुसऱ्याच्या आदेशानुसार काम करायची इच्छा नसेल, तुम्हाला ऑर्डर ऑर्डर मला मान्य नाही, हे ऑर्डर कोणाचा मला मान्य करू शकत नाही, कोणाचा आदेश मला मान्य नाही असं, आणि जर कोणी आदेश देत असेल तर मला ते मान्य होणार नाही आणि ते मी मानणार नाही, मी फेकून देतो, अशी जर मानसिकता असेल तर नोकरीच्या क्षेत्रात तुम्ही येऊ नका. कारण इथं ऑर्डर फॉलो करणं नोकरीच्या क्षेत्रात अतिशय गरजेची गोष्ट असते. ते तुम्हाला आवडो अथवा न आवडो, करे त्याच्यामध्ये काही अर्थता असो अथवा नसो, तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये जर अशी कुचंबना होत असेल, कुचंबना होणार आहे, मग तुम्हाला ऑर्डर आवडत नसतील आणि मग तुम्ही जर त्या क्षेत्रात केवळ पैसे मिळतात म्हणून राहत असाल तर तुमचं तुम्हाला तिथं नैराश्य, उदासीनता येईल, तुमची कुचंबना होत राहील. नैराश्य निर्माण होऊन मग तुम्ही मानसिक रोगी व्हाल, ते तुम्हाला ते ते नोकरी म्हणजे एक ओझं होऊन बसेल, केवळ पैसे मिळवण्यासाठी या क्षेत्रात आला असाल तर. तर तुम्हाला आता उदाहरणार्थ तुम्हाला शिक्षक हे तू होणं हे तुमचं ध्येय होतं समजा. का होतं ते ध्येय? पण फक्त पैसे मिळवण्यासाठी असेल आणि तुम्हाला जर विद्यार्थी घडवणं आवडत नसेल, अभ्यास करणं आवडत नसेल, समजून सांगणं आवडत नसेल, समजून घेणं आवडत नसेल, तर तुम्ही या क्षेत्रामध्ये आनंदी राहू शकणार नाही.
कधी वेळ कधी संपेल आणि कधी निघू की वाटेल. लक्षात आलं? म्हणून जर तुम्हाला इतरांना विद्यार्थी घडवणं मला आवडते म्हणून शिक्षक होतो असं जर असेल तर ते शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं <coughs> समाधानी राहू शकाल, आनंदी राहू शकाल आणि खऱ्या अर्थानं त्या क्षेत्रात तुमचं करिअर घडू शकेल. आनंदी राहा, आनंदानं जीवन जगू. म्हणून तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला सांगेल की ध्येय ठरवताना ते क्षेत्र तुम्हाला आनंदाचा विषय आहे का? ध्येय हे आनंदाचा विषय असेल, ध्येय हा छंदाचाच विषय असेल, छंद असेल तर ते अधिक तुम्ही त्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवू शकता. उदाहरणार्थ तुमचं तुम्हाला आवड चित्र याची आहे फोटोग्राफीची, तर तुम्ही फोटोग्राफीमध्ये तुमचं करिअर निवडा किंवा तुमचं ध्येय ठेवा. क एक उत्कृष्ट, जगातला एक सर्वोत्कृष्ट मला फोटोग्राफर बनायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता ध्येय. आणि मग त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं संशोधन, मग त्यातली आवड, त्यातला अभ्यास, त्यातले काही वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना भेटणं, अनुभव घेणं, सर्वोत्कृष्ट असणारा फोटोग्राफर काय करतो हे सगळं अभ्यास करणं, म्हणजे त्याच्यातही केवळ आवडच असून चालत नाही, तर अभ्यासाच्या आव आवडीबरोबरच अभ्यासही करावा लागतो, शिक्षण घ्यावं लागतं, प्रशिक्षण घ्यावं लागतं. त्या <coughs> त्या क्षेत्रातले ट्रे ट्रेनिंग तुम्हाला उपकारक ठरू शकते, शिक्षण उपकारक ठरू शकते, त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन उपकारक ठरू शकते. म्हणून तुम्हाला आवडीचं क्षेत्र हे तुमच्या ध्येयाचं क्षेत्र असलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आनंदी राहू शकाल आणि सुखा समाधानानं मग जाऊ शकाल. काही जणाला ऑफिसला जायलाच आवडत नाही, का? ते त्यांचं ध्येयच नाही आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं आवडीचं ध्येय नाही आहे. उगं कोणीतरी लादलंय, कोणी पैसे मिळतात म्हणून, दुसरे करालेत म्हणून, असं काही वेगळ्या अशा बाह्य प्रेरणेतनं जे ध्येय ठरवतात ती माणसं सुखानं, समाधानानं, आनंदानं फारसं काही नाविन्य त्याच्यात करू शकत नाही. पण जे आंतरिक प्रेरणेनं ध्येय ठरवतात, मला ते मनापासून आवडते, माझा तो छंदच आहे, छंद आणि ध्येय जर एकच असतील तर तुम्ही त्या क्षेत्रात आनंदी, सुखी, समृद्धी होऊ शकाल आणि त्या उंचीवर जाऊ शकतात. म्हणून ध्येय ठरवताना त्या आनंद तुम आनंद वाटणं, ते तुमचा छंद असणं हे सुद्धा अतिशय उपकारक ठरणारी गोष्ट आहे. इतर अनेक बाबीच्या संदर्भामध्ये मी आपल्याला आपल्याला दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहे की छंद हाच तुमचं छंद हेच ध्येय असणं कसं गरजेचं आहे किंवा त्याच्यामुळे अजून काय फायदे होऊ शकतात. कोणी कोणी आपलं छंदालाच ध्येय ठरवलं. एक उदाहरण सांगतो की छंद, क्रिकेट हा छंद होता सचिन तेंडुलकरांचा. मग ते क्रिकेटमध्येच आप क्रिकेटलाच त्यांनी ध्येय ठरवलं, क्रिकेटलाच आपलं जीवन ठरवलं आणि मग त्यातून त्यांनी जे काही लाभ झाले ते पुढच्या भागामध्ये आपण बघूया.